Shri kedarnath 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. तुम्हालाही पाहायचंय का? पण बजेट आणि प्लॅनिंग दोन्ही जमत नाहीये? मग ऐका, पायवाट परिवार तुमच्यासाठी घेऊन आले आहे 3 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पुणे ते पुणे, मुंबई ते मुंबई आणि नाशिक ते नाशिक अशी संपूर्ण केदारनाथ यात्रा, तीही संपूर्ण प्रवास खर्चासहित फक्त 20,999 रुपयामध्ये होणार आहे. या सहलीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे श्री केदारनाथ, श्री बद्रीनाथ, श्री भैरवनाथ, देवप्रयाग, सोनप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग, नंदप्रयाग, गुप्तकाशी, मानागाव, ऋषिकेश, रामझुला, लक्ष्मण झुला, श्री तुंगनाथ. थांबा थांबा, या सहलीचं विशेष आकर्षण म्हणजे 2 वेळा आपल्याला गंगा आरती करता येणार आहे आणि रिव्हर राफ्टिंगचाही आनंद घेता येणार आहे. सहलीमध्ये आपल्या जेवणाची आणि राहण्याची अगदी व्यवस्थित सोय केली जाणार आहे. विशेष म्हणजे 5 लोकांपेक्षा जास्तीच्या ग्रुपवर डिस्काउंट सुद्धा मिळेल बरं का. चला तर मग आता विचार कसला करताय? आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत केदारनाथची यात्रा करूया. जय बाबा केदारनाथ.